नाही, मी त्याच्यावर तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारलाय, मला व्यक्त व्हायला पण ह्याच्यावर आवडेल.
हम्म.
तो सामाजिक काम करायचा, तो निस्वार्थी सेवा करायचा, म्हणूनच सगळ्या भारतभर संतोष अण्णा देशमुख हे नाव माहीत झालं आणि सगळे लढ्यात उभा राहिले, न्यायाच्या भूमिकेत राहिले.
हम्म. हम्म. हम्म.
जर ते व्यावसायिक असते, जर ते गुत्तेदार असते, जर ते अजून त्यांचे काही मोठे व्यवसाय असते, तर लोकांनी त्या दृष्टिकोनातून बघितलं नसतं.
बरोबर.
आमिर खान जे आहेत, सयाजी सर आहेत आणि असेच भरपूर लोक आहेत ज्यांचा की सामाजिक सलोखा, आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो या भूमिकेतून जे काही लोक आता सध्या आहेत, जसं बघितलं तर आमिरजींना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याची, आमिरजींना पाण्याचं काम करण्याची काहीच आवश्यकता नाही, परंतु तो माणूस एक देव माणूस आहे, तो समाजासाठी, शेतकऱ्यांसाठी खूप मोठं योगदान आहे पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून.
हम्म. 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 हो.
मग आपल्याला वाटतं की ते आपण काम केल्यामुळेच सगळ्याला ही गोष्ट कळली आणि सगळे न्यायाच्या लढाईत लढले. तर आपण आता देखील जे नाम फाउंडेशन आहे, पाणी फाउंडेशन आहे, त्याची कामं मागच्या एक महिन्यापासून, जरी मी त्याच्यात नसलो तरी गावातले जे काही युवक आहेत, जे यंग जनरेशन आहे, त्या कामामध्ये गुंतलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि तेवढं एक सध्या समाधानाची गोष्ट अशी आहे की सामाजिक काम आहे ते आणि सगळ्यांना पाण्याची सोय होणार आहे, वृक्षारोपण खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे.
हम्म. हम्म. हो.
तर ते काम मागच्या एक महिन्यापासून चालू आहे.
हम्म.
नाम फाउंडेशननं एक पोकलेन वगैरे दिलेलं आहे आणि त्याचं काम आमच्या गावामध्ये नदी खोलीकरणाचं, ओढा खोलीकरणाचं चालू आहे.
हम्म.